उन्हाळा स्पेशल अगदी हलका फुलका आहार म्हणाल ना तर कढी भात हा उत्तम पर्याय आहे आणि करायला अगदी सोपी, अवघ्या पाच ते दहा मिनिटांमध्ये हा स्वयंपाक बनवून तयार होतो. आणि आजची कढी ही अगदी दही ताकाचा कशाचाही वापर न करता पौष्टिकतेचा वापर करून त्याचबरोबर पोटाला गारवा देणारी ही कढी केलेली आहे. आणि उन्हाळा चालू आहे, कैरीचा सीझन आहे, तर कैरीपासून आपण खूप सारे वेगवेगळे पदार्थ पाहत आहोत. त्यामध्ये आजची बनवलेली कढी ही आपण कैरीपासून बनवलेली, अगदी साधी सोप्या पद्धतीने, खूप जास्त साहित्य लागत नाही, झटपट पाच मिनिटांमध्ये बनवून कशी तयार करायची ते सांगणार आहे. त्याचबरोबर कढीला रंग छान आलेला आहे, स्ट्रेक्चर खूप परफेक्ट असं आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला जर कढी खायला खूप आवडत असेल ना तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा. आणि कविताज किचन म्हटलं की प्रत्येक रेसिपी पौष्टिकतेचा विचार करून रेसिपी बनवली जाते. त्याचबरोबर भरपूर टिप्स आहेत आणि जेवढी सोप्या पद्धतीने रेसिपी बनवतील ना तेवढी सोपी पद्धत आपण यूज करतो. त्यामुळे वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस येणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहता येतील. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा स्पेशल चटपटीत कैरीची कढी तयार करत आहोत. त्यासाठी एक कैरी घेतलेली आहे. आता केशर आंब्याची जी कैरी असते ना ती कैरी घेतलेली आहे. खूप जास्त आंबट देखील नाही, त्यामुळे तुम्हाला जर कैरीची कढी बनवताना कैरी खूप जास्त आंबट असेल ना तर कैरीचा वापर थोडासा कमी प्रमाणात करा, परंतु शक्यतो घेताना खूप जास्त आंबट असलेली कैरी घेऊ नका. त्यानंतर कैरी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्यावरील जी साल आहे ती सर्व आपल्याला काढून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता वेफर्स किसण्याची जी किसणी आहे त्याच्या साहाय्याने मी वरील साल काढून घेत आहे. कटरच्या साहाय्याने देखील तुम्ही ती काढून घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी तुमची कैरी जर आंबट असेल तर तुम्हाला थोडीशी कमी क्वांटिटीमध्ये कैरी घ्यायची आहे आणि ओलं खोबरं आपण वापरणार आहोत ते थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये वापरा, बेसन पीठ आणि ओलं खोबरं. परंतु शक्यतो कैरी थोडीशी आंबट गोड घेतली की कढीला चव देखील तेवढी छान अशी येते. आता कैरीची वरील जी साल आहे ती व्यवस्थित अशी काढून झालेली आहे. त्यानंतर ही कैरी आपण कट करून घेणार. हे पहा, हलकीशी पिवळी देखील ही कैरी झालेली होती, खूप जास्त पिकलेली नाही परंतु थोडीशी पिवळी झालेली होती. त्याचबरोबर ही कैरी आंबट देखील नाही, त्यामुळे कढी चवीला खूपच छान अशी लागणार आहे. कैरी छान अशी आपण लहान लहान भागामध्ये कट करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये ही कैरी टाकायची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ओलं खोबरं घेतलेलं आहे, स्लाईस करून घेतलं, अर्धी वाटी एवढं खोबरं घेतलेलं आहे. आता ही कैरी कट केल्यानंतर साधारणतः पाऊण वाटी एवढी कैरी झालेली होती, तर अर्धी वाटी ओलं खोबरं, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, त्यानंतर अद्रक थोडंसं जास्त घ्यायचं. त्यानंतर यामध्ये बेसन पीठ टाकलेलं आहे, साधारणतः एक दीड चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे.
त्यानंतर कमीत कमी पाण्याचा वापर करून जेवढं स्मूथ याची पेस्ट तयार करता येईल ना तेवढं जास्त दळून घ्या, म्हणजे कढीला छान असं एक स्टार एकसारखं स्ट्रक्चर येतं. त्यानंतर ही कढी करण्यासाठी तुम्हाला घेताना स्टीलची कढईच घ्यायची आहे. पितळाच्या कढईमध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये किंवा ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये देखील ही कढी करू नका, तर स्टीलच्या पातेल्याचा किंवा कढईचाच वापर करा. कढईमध्ये तेल टाकायचं, मोहरी छान तडतडलेली आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे, त्याचबरोबर जिरं पूड टाकलेली आहे. सगट जिरे वापरायचे असतील तरी देखील वापरू शकतात. त्याचबरोबर मुलांना बऱ्याचदा जिरं आवडत नाही, त्यामुळे मी जिरेपूड या ठिकाणी वापरलेली आहे. सर्व जिन्नस तेलामध्ये छान अशा तळून झालेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत हिंग. हिंगामुळे कढीला खूप छान अशी चव येते, त्यामुळे अगदी लहान साईजचा एक चमचा एवढं मी हिंग टाकलेलं होतं. त्याच चमच्याच्या मापाने या ठिकाणी अर्धा चमचा एवढी हळद टाकलेली आहे. आता कढीला रंग सर्वात महत्त्वाचा असतो, त्यामुळे हळद किती वापरायची हे आपल्यावर डिपेंड आहे. कारण तुमच्या हळदीला जर खूप जास्त रंग असेल तर अर्धा चमचाच हळद वापरा, रंग कमी असेल तर पाऊण चमचा एवढी हळद वापरा. हे पहा, खूप जास्त डार्क रंगावर देखील कढी नको आहे किंवा खूप जास्त पांढऱ्या रंगावर देखील नको, हलकासा पिवळटपणा कढीला अगदी छान दिसतो. त्यानंतर आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते वाटण यामध्ये टाकलेलं आहे. अगदी छान कमीत कमी पाण्याचा वापर करून हे वाटण आपण तयार केले होतं. हलकंसं एक मिनिटासाठी परतवायचं, खूप जास्त परतवायचं नाही. स्टीलची कढई आहे त्यामुळे गॅसचा फ्लेम हा मी मंदच ठेवलेला आहे, कुठेही वाढवणार नाही. त्यानंतर या ठिकाणी मंद गॅसवर आपल्याला तीन मिनिटासाठी, दोन ते तीन मिनिटासाठी छान असं हे परतवायचं. खूप जास्तही परतवू नका, नाहीतर कढी फुटू शकते, त्यामुळे खूप जास्त वेळ परतवायचं नाही. अगदी एक ते दोन मिनिटासाठी छान असं हे परतवून घेतल्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे मिश्रण दळून घेतलेलं होतं, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि आवश्यकतेनुसार यामध्ये पाण्याचा वापर करणार आहे. तुम्ही पाहू शकता आता जरी थोडीशी पातळ अशी ही कढी वाटत असली परंतु यामध्ये बेसन पिठाचा वापर केलेला आहे आणि एक उकळी आल्यानंतर ही कढी खूप जास्त छान अशी घट्टसर दाटसर होते. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आहोत. या चमच्याच्या मापाने साधारणतः एक चमच्याला थोडंसं कमी एवढं मीठ टाकलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आंबट गोड कढी ही चवीला खूप छान अशी लागते, त्यामुळे कढीमध्ये गूळ किंवा साखरेचा वापर केला की कढी चवीला अतिशय छान अशी लागते. आता या ठिकाणी तुम्हाला गूळ वापरायचं असेल तर गूळ वापरू शकता, परंतु ताकाची कढी जेव्हा करतो त्यावेळेस गूळ हा त्यामध्ये वापरला की ती कढी छान लागते. त्याच पद्धतीने कैरीची जेव्हा आपण कढी करतो त्यामध्ये गूळपेक्षा साखरेची चव अगदी छान अशी लागते, त्यामुळे या ठिकाणी गूळ न वापरता या ठिकाणी मी साखरेचा वापर करणार आहे. थोडीशी आंबट गोड ही कढी चवीला खूप छान अशी लागते आणि कैरी खूप जास्त आंबट असेल ना तर कैरीचा वापर थोडासा कमी करा. त्याचबरोबर चव घेऊन टेस्ट करून तुम्हाला साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यावं लागणार. आता ही कैरी खूप जास्त आंबट नव्हती त्यामुळे अर्धा चमचा एवढीच साखर मी यामध्ये टाकलेली आहे आणि छान अशी आपण ही कढी मिक्स करून घेणार आहोत. छान छान अशी दोन ते तीन मिनटं मंद गॅसवर आपण ही कढी गॅसवर तशीच ठेवलेली आहे. कढी परफेक्ट या ठिकाणी तयार होत आलेली आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर उन्हाळा स्पेशल आपण कैरीपासून कैरीचं भरणं, आज कैरीची कढी तयार केली. या अगोदर देखील कैरीची चटणी असेल, कैरीचा मुरांबा असे खूप सारे वेगवेगळ्या रेसिपीज आपण पाहत आहोत. त्या सर्व रेसिपीज पाहण्यासाठी कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आठवड्यातील सहा दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे आठवड्यातील सहा दिवस दररोज दुपारी बारा वाजता मी रेसिपी यूट्यूबवर अपलोड करत असते. आणि रविवारचा एक दिवस आपण कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला तयार करण्यासाठी एक दिवस सुट्टी घेत असतो. त्या दिवशी अगदी पाच पाच किलोच्या बॅचेसमध्ये हा मसाला तयार केलेला जातो. त्यामुळे तुम्हाला जर कांदा लसूण मसाला आणि मटण मसाला जर घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हा मसाला घरबसल्या ऑर्डर करू शकता. अगदी शुद्धता राखून पारंपरिक पद्धतीने आणि शेतकऱ्याकडील मसाले या ठिकाणी वापरून केमिकल विरहित हा मसाला आपण तयार केलेला आहे. गरमागरम कढी आपण या बाउलमध्ये सर्व करत आहोत. त्यासोबत फक्त भात करायचा आणि उडदाचा पापड तळायचा. अगदी साधा सोपा बेत आणि झटपट जेवण तयार होतं. हलका फुलका आहार आहे. त्याचबरोबर कैरीमुळे पोटामध्ये गारवा तयार होतो, त्यामुळे कैरीचे खूप सारे पदार्थ आपण या उन्हाळा सीझनमध्ये खात असतो. त्यामुळे हा एक चटपटीत पदार्थ आहे, एकदा नक्कीच बनवा. तुमची कढी देखील कशा पद्धतीची झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.